आज मी ते तुम्हाला दाखवणार आहे बॅक साईडला गळा डिझाईन. तर पहिल्यांदा इथे कागद लागणार आहे. तर इथे मी 1 इंचाची पट्टी पलटून घेतलेली आहे आणि मी इथे मध्ये सेंटरला मणी लावलेले आहेत मोती कलरचे. तर हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर इथे मी पहिल्यांदा बॅक साईड आपली कटिंग करून घेतलेली आहे. तशीच तुम्हाला आपण नेहमीप्रमाणे कटिंग करतो त्याच पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे. तर इथे मी बॅक साईडला जेवढी पट्टी ठेवायची आहे तेवढी, तर माझा गळा येत आहे 10.5. तुम्हाला जेवढा आवडतो त्या पद्धतीने तुमचाही गळा ठेवला तरी चालेल. गळा रुंदी आपल्याला टाकायची आहे 2.25. त्यानंतर इथे पण मी 2.25 घेतलेले आहे आणि पट्टीच्या साहाय्याने आपल्याला काय करायचं आहे तर आखून घ्यायचं आहे. आखून घेतल्यानंतर इथे बघू शकता जेवढा आपल्याला डीप गळा हवा आहे इथे मी 1.5 इंच घेतलेला आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला पण 1.5 इंच घ्यायचं आहे. त्यानंतर इथे 3.5 इंच घ्यायचं आहे, जेवढा डीप हवा गळा तेवढा. तर थंबनेल बघून तुमच्या लक्षातच आलं असेल की मी कशा पद्धतीचा गळा डिझाईन इथे तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला आकार द्यायचा आहे, जसा मी इथे आकार देत आहे त्याच पद्धतीने. त्यानंतर इथे आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने रेष मारून घ्यायची आणि गोल आकार येणार आहे. तर इथे मध्ये सेंटरला आपली काय होणार आहे, डिझाईन बसणार आहे. तर आपला गळा मेन जो आहे त्याच्यापेक्षा आपल्याला काय करायचं आहे, 2 इंच एक्स्ट्रा खोलगट गळा कटिंग करायचा आहे. हे लक्षात तुम्ही ठेवा, कारण गळ्यापेक्षा जर तुम्ही वरती होणार तुमचा गळा, त्यानंतर जी गळ्याची मेन आपली डिझाईन ठेवायची आहे तर ते आपल्याला खालच्या पट्टीमध्ये गेली पाहिजे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता मेन पीस आहे तो मी ठेवून घेतलेला आहे. त्याला आपल्याला काय करायचं आहे, पिना लावून घ्यायच्या आहेत अस्तरला आणि एकदम व्यवस्थितमध्ये घ्यायचे आहेत. त्यानंतर पिना लावून झाल्या की आपल्याला काय करायचं आहे, मेन जो गळ्याचा आकार आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पाव पाव इंचाने शिलाईकाम करून घ्यायचं आहे, जसं मी इथे करत आहे त्याच पद्धतीने. तुम्हाला आणखीन काही माहिती हवी असेल ब्लाऊजच्या डिझाईनविषयी तर तुम्ही कधीही कमेंट करून विचारू शकता, कमेंटचा रिप्लाय दिला जाईल. तर कधीही तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता. जसा इथे पाव पाव इंचाने आकार मी दिलेला आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पण आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर कटिंग करून घेत आहे, जसा आकार आपला आहे त्याच पद्धतीने कटिंग करून घ्यायचा आहे.
तुमचं कापड खूप हालत असेल तर तुम्ही जास्त पिनांचा वापर करायचा आहे, कारण पिना वापरल्यामुळं काय होतं, अजिबात कापड हलत नाही आणि एकदम व्यवस्थित बसतं. त्यानंतर असे छोटे छोटे सगळीकडे आपल्याला कट द्यायचे आहेत. मेन जे कोना आहे तिथं तरी गरजेचाच आहे कट देणं. कट व्यवस्थित नाही बसला तर गळा पलटत नाही व्यवस्थित. आणि बघू शकता इथे चुनी पडलेली आहे कट व्यवस्थित नसल्यामुळे. तर कट परफेक्टच द्यायचा पॉईंटवरती आणि कट देता वेळेस शिलाई कट नाही झाली पाहिजे, शिलाईच्या आतमध्येच कट आपल्याला द्यायचा आहे. इथे बघू शकता माझी शिलाई थोडी निघालेली तर मी शिलाई काम करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर गळा व्यवस्थित पलटून घेतलेला आहे. कधीही कट एक्स्ट्रा होऊन नाही चालत आणि कमी झाला तरीही नाही चालत. तर आपल्याला कट देता वेळेस व्यवस्थित कट द्यायचा आहे आणि गळा पलटून अशा पद्धतीने मी जसा दाब देत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला दाब द्यायचा आहे. दाब देता वेळेस पण आपल्याला चुनी पडू नये याची आपल्याला व्यवस्थित काळजी घ्यायची आहे. चुनी पडल्यानंतर फिनिशिंग बॅक साईडला अजिबात चांगलं दिसत नाही. बघू शकता पॉईंटवरती आल्यानंतर आपल्याला सुई आपल्याला त्याच्या पॉईंटवरती ठेवून आपल्याला जे मेन गळ्याचा आकार आहे तो फिरवून घ्यायचा आहे. परत एकदा तुम्ही नीट पहा, कारण काय होतं व्यवस्थित पॉईंट न निघाल्यामुळं डिझाईन मागून व्यवस्थित नाही दिसत किंवा तिरकी दिसते. तर त्यासाठी आपल्याला इथे बघू शकता बरोबर मी पॉईंट कोण्यामध्ये काढलेला आहे आणि इथे जसा आकार आपला म्हणजे फुगीर आहे त्याच पद्धतीने व्यवस्थित तो फुगीर झाला पाहिजे. त्यासाठी बघू शकता मी इथे बोट घालून वगैरे व्यवस्थित आकार देता वेळेस शिलाई काम करून घेत आहे. तसेच तुम्हाला पण शिलाई काम करून घ्यायचे आहे. इथे बघू शकता कशा पद्धतीने मी आकार दिलेला आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पण आकार द्यायचा आहे. त्यानंतर बॅक साईड जी आपली आहे ती पूर्ण जॉईंट करून घ्यायची आहे. अस्तर सगळीकडं परफेक्ट व्यवस्थित जॉईन करून घ्यायचं. हाताच्या ह्याने चुन्या वगैरे पडू नये यासाठी किंवा इस्त्रीचा पण तुम्ही वापर करू शकता. मी ते नाही करत कारण मी नेहमी नाहीच करत शक्यतो करून शनी. कापड एकदम सिल्की असतं साड्यांचं, लेडीजांच्या साड्या 2-2 2.5 हजाराच्या असतात, तर ती रिस्क मी शक्यतो घेत नाही. पण जास्त चुनला असेल तर घेतो. पेपर यूज करून तुम्ही पण हे करू शकता. असं काही नाही की पेपर आपण ठेवून शनी न्यूजपेपर ठेवून आपण व्यवस्थित इस्त्री करू शकतो. तर त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही मी कटिंग केलेले आहे. साईडचा जो कपडा आहे तो व्यवस्थित राहिलेला एक्स्ट्रा पिसाचा कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे मी काय करणार आहे, टक्स टाकून घेणार आहे.
बॅक साईडला ज्या वेळेला डिझाईन लॉंग असते म्हणजे गळा पाठीमागचा जास्त असतो तर त्यावेळेला आपल्याला काय करायचं आहे, 2.5 इंचाचंच आपल्याला टक्स टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून शनी चुनी पडल्यागत बॅक साईडला दिसू शकत नाही. आधी करती काय करणार आहे मी इथे टक्स टाकण्याआधी आपल्याला इथलं जे बॅक साईडची इथं डिझाईन आहे त्याच्यासाठी मी इथे पेपर घेतलेला आहे आणि त्या पेपरचा जसा इथं आपल्या बॅक साईडला आकार आहे बघू शकता त्या पद्धतीने मी इथं आखून घेतलेला आहे. आणि आखून घेतल्यानंतर 1.5-1.5 इंचाचे मार्जिन करून घ्यायचं आहे. 1.5-1.5 इंचाचं मार्जिन केल्यानंतर बघू शकता आपला आकार जो आतमधला आहे जिथं मेन डिझाईन बसणार आहे इथे अशा पद्धतीने बघू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या साईडला 1 इंच एक्स्ट्रानं अशा पद्धतीने वाढवायचं आहे. इकडे पण सेम जसा आकार आहे त्याच पद्धतीने आपल्याला वाढवायचा आहे. आणि इकडल्या साईडला पण तुम्हाला 1-1 इंच वाढवायचा आहे किंवा अर्धा इंच वाढवू शकता, पण शक्यतो 1 इंच वाढवा, एक्स्ट्रा न असल्याचा काही प्रॉब्लेम येत नाही. जसा बाहेरचा आकार आहे त्याच पद्धतीने पेपर कटिंग करून घ्यायचा आहे. हा पेपर म्हणजे साडीमध्ये असतो तो आहे, तुम्हाला न्यूजपेपरचा पण तुम्ही वापर करू शकता, अगदी त्याचा पण केल्यामुळं काही प्रॉब्लेम येत नाही. असाच कागद असावा अशी काही गरज नाही आहे. इथे बघू शकता मी स्टेप बाय स्टेपमध्ये हे मी जे बनवून घेतलेले आहे 1 इंचाच्या पट्टीपासून ते ठेवून घ्यायचं आहे. इथं जसं मी ठेवत आहे स्टेप बाय स्टेपमध्ये अंतर थोडंसं नॉर्मलीच पाहिजे आपल्याला, जवळजवळच हे लावून घ्यायचं आहे आपल्याला एकसारख्या ह्या पट्ट्या. आणि ते मोतीसारखे जे मणी आहेत ते बरोबर मध्ये सेंटरला आलं पाहिजेत आपल्या. तुम्ही ज्या वेळेला पट्टीला आपल्याला ते काय करायचं असतं, हात शिलाईच्या शिलाई सुई असते त्यानं आपल्याला ते काय करायचं असते ते वळून मध्ये सेंटरला एकदम व्यवस्थित अटॅच करून घ्यायचं असतं. ह्या गळ्याला खूप वेळ लागतो आणि हे किचकिट काम आहे, त्यामुळं हे पटपट किंवा गडबडीत होत नाही. त्याच्यामुळे ह्या पट्ट्यांचं जे पट्टीचा जो व्हिडिओ होता तो मी दाखवलेला नाही आहे इथे, कारण खूप वेळ होतो आणि भरपूर वेळ लागतो ह्यामध्ये. नंतरच्या कधीतरी व्हिडिओमध्ये मी पहिल्या व्हिडिओमध्ये माझ्या असेलच हा अशी ही पट्टी कशा पद्धतीने पलटायची वगैरे, तर मी ह्या व्हिडिओमध्ये नाही दाखवलेलं. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, गोटसाठी 1 इंचाची पट्टी काढून घ्यायची आहे आणि वरला जो आकार आपला गोल होता त्या साईडला आपल्याला काय करायचं आहे, आपण न वाढवलेली साईडला ही पट्टी आहे ती वरून आपल्याला आतमध्ये फोल्ड करायची आहे. जसा आपण गोटला कसा लावतो त्याच पद्धतीने ही पट्टी लावून आतमध्ये इथे दाखवत आहे, तशीच तुम्हाला पण व्यवस्थित फिनिशिंगमध्ये व्यवस्थित करून घ्यायचं आहे. कडचा जो कागद आपण वाढवलेला आहे तो अजिबात काढायचा नाही आहे. जोपर्यंत आपण इथे जॉईन करत नाही, मधला भाग डिझाईन पॅच बसवत नाही तोपर्यंत अशा पद्धतीने, म्हणजे हा पॅच गळाच आहे एक प्रकारचा. तर तुम्ही इथे मी जसं सांगत आहे तसंच तुम्ही करायचं आहे. असं बघू शकता, खूप सुंदर आणि छान दिसत आहे. इथं बघा मी काय केलेलं आहे, अशा पद्धतीने आपल्याला ठेवून पिना लावून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता एकदम व्यवस्थित पिना लावून घ्यायच्या आहेत, गडबड नाही करायची. पिना व्यवस्थित लावल्यानंतर इकडे तिकडे बघायचं, कमी जास्त झालंय का, एक्स्टर्नल झालंय का, तिरकी दिसते का डिझाईन. पिना लावल्यामुळं खूप सोपं आणि एकदम हे पडतं, हलत नाही. त्याच्यामुळं मी इथे 4 पिना लावून घेतलेल्या आहेत. त्याच पद्धतीने तुम्हाला पण लावून घ्यायच्या आहेत. आणि आपल्याला काय करायचं आहे, जशी शिलाई काम करेल त्या पद्धतीने पिना आपल्याला काढून घ्यायची आहे. तर इथली पहिली पिन मी काढलेली आहे, कारण आपल्याला तिथनं स्टार्टअप करायचं आहे. तर मी इथे बघू शकता कागदासकट आपल्याला शिवायचा आहे, कागद अजिबात काढायचा नाही जोपर्यंत डिझाईन आपली तयार होत नाही किंवा व्यवस्थित बसत नाही. बघू शकता जसा आकार आहे त्याच पद्धतीने मध्ये बरोबर मी तुम्हाला सांगितलं होतं गळ्याच्या उंचीपेक्षा 2 इंचाने ही खालची पट्टी आपली वाढवलेली आहे. तशाच पद्धतीने गळ्याच्या आकारापेक्षा तुम्हाला खोलगट आकार देऊन हा अशा पद्धतीने ही डिझाईन लावून घ्यायची आहे. तर इथे नंतर मी काय करणार आहे, लेसचा वापर करणार आहे, जेणेकरून आपल्या गळ्याला आणखीन शो यावा त्यासाठी. तर पहिल्यांदा आपल्याला ही जी बाजू आहे लेसची ती आपल्याला लावून घ्यायची आहे व्यवस्थित.
इथेपर्यंत लेस लावल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, डबल शिलाई काम करून घ्यायचे आहे. आधी करते ह्या राऊंडअपला आपल्याला शिलाईला लेस लावून घ्यायची आहे, शिलाई काम डबल करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दाखवते दुसरी पण आपल्याला कशा पद्धतीने लेस लावायचे, अशा पद्धतीने लेस लावत आपल्याला जायचं आहे. आणि त्यानंतर इथे मी जसा आकार देत आहे तसाच तुम्ही पण आकार द्या. आणि ही जी आपण खालची बाजूची लेस जी लावलेली आहे ती लॉक झाली पाहिजे, ती ओपन नाही राहिली पाहिजे. मी बघा इथं कशा पद्धतीने लावलेली आहे. आणि ही खुल्या साईडला आपल्याला मी फिटिंगसाठी लेस कंप्लेंट कमरेपर्यंत नाही नेलेली, म्हणजे फिटिंगची बाजू आहे त्यात नाही घातलेली, थोडीशी 1 इंचानी जागा सोडलेली आहे, कारण ती आपली फिटिंगमध्ये जाणार आहे. इकडे पण बघू शकता तशाच पद्धतीने जसं मी इथे लावत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पण हे करून घ्यायचं आहे. बघू शकता. ओके, अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी टक्स टाकून घेणार आहे बॅक साईडला. मगाशी मी म्हटले होते टक्स टाकून, पण डिझाईन शक्यतो झाल्यानंतरच आपण टक्स टाकले तर बेस्ट होईल, कारण काय होतं आधी टाकली तर आपल्याला चुनी पडण्याची शक्यता असते. त्यानंतर इथे मी 1.5 इंचाची पट्टी काढलेली आहे आणि इथे मी आकार देत आहे, सॉरी शिलाई काम करत आहे पाव पाव इंचाने. तसंच इथे पाव पाव इंचाने शिलाई काम करून आपल्याला पट्टीवरती असा दाब द्यायचा आहे आणि आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आहे तुम्हाला पट्टी. पट्टी लावल्यामुळे फिनिशिंग छान येतं. तुम्ही इथं पट्टीला हात शिलाई घालू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर इथे बघू शकता खूप सुंदर आणि छान दिसत आहे गळा. त्यानंतर इथे मी लावणार आहे रेडीमेडच लटकन आहे ही, त्याला फक्त मी कपडापासून छोटेसे कोने काढून शिलाई काम केलेलं आहे. ह्याचा मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे या लटकनचा. तर इथे बघू शकता मी अशा पद्धतीने 2.5 इंचावरती ही नॉट्स लावून घेतलेले आहे, रेडीमेडच नॉट्स आहे. आणि त्यानंतर हा फायनल लुक आपल्या ब्लाऊजचा बॅक साईडचा आहे. तुम्हाला कसा वाटला?